नमस्कार. मागील भागात आपण 10व्या कथेचे वाचन सुरू केले होते. त्या कथेचे नाव होते आपलं शेत हेच आपलं पाणलोट क्षेत्र. त्या कथेच्या राहिलेल्या भागाचे वाचन आपण या भागात करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. हे सगळं वाचून काही जणांना असे वाटले असेल की हे सगळं कसं शक्य आहे? बांधणी घालणं, पाणी साठवणं, मातीचं संरक्षण करणं यात बराच खर्च होईल. पण अण्णा सांगतात की हे सगळं करण्यासाठी फार मोठ्या खर्चाची गरज नाही. जेवढं आहे तेवढं जरी जपलं तरी पुष्कळ आहे. जिथे गरज आहे तिथे थोडे प्रयत्न करावे लागतील, त्याला पर्याय नाही आहे. कारण आपलं शेत हेच पाणलोट क्षेत्र म्हणून आपल्या शेताचा वापर करणं आता काळाची गरज बनली आहे. आपल्या शेतीतून मिळणारं उत्पादन वाढवण्यासाठी देखील ते महत्त्वाचं ठरणार आहे. अण्णांनी सांगितलेला विचार म्हणजे माती अडवा पाणी जिरवा हा नारा आजच्या काळात जसा महत्त्वाचा आहे तसा तो उद्याच्या पिढ्यांसाठी देखील महत्त्वाचा ठरेल. विनाकारण याची अडवा आणि त्याची जिरवा हा विचार सोडून पुढे गेला पाहिजे. आपली शेत, आपली माती आणि आपल्या वाट्याला येणाऱ्या पाण्याचं योग्य जतन केलं तर आपला भविष्यकाळ समृद्ध होणार आहे. खरं तर गावोगावी अशा विचारांचे, अशा तळमळीचे लोक निर्माण झाले तर आपला गाव, आपला तालुका आणि आपला प्रदेश हा समृद्ध होईल. त्यामुळे एक लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे जर आपण मातीला थोडं जपलं तर माती कैक पटीने आपल्याला जपते आणि जपेलही, यात तीळमात्र देखील शंका नाही. अण्णांसारखे जलदूत गावोगावी निर्माण होणं ही आजच्या काळाची नितांत गरज आहे. त्यांनी दाखवलेला जलसंवर्धनाचा मार्ग ग्रामीण विकासाच्या आणि शेतीच्या दृष्टीने खूप क्रांतिकारी ठरणार आहे. पाणी म्हणजे जीवनाचा मूलाधार आहे आणि त्याचं योग्य व्यवस्थापन केल्याशिवाय शेतीचं भवितव्य उज्ज्वल होऊ शकणार नाही. अण्णांच्या सोप्या भाषेत पद्धतीने आणि त्यांच्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गावांमध्ये सकारात्मक बदल घडवून त्यांनी आणला आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग शेतीच्या दीर्घकालीन यशासाठी सर्वोत्तम आहे. त्यामुळे त्यांच्या विचारांना फक्त शब्दातच नव्हे तर कृतीतून पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे. जर आपण सर्वांनी एकत्र येऊन पाणी आणि माती जपली तरच आपल्या आपल्या गावांना आपण येत्या काळात सुजलाम सुफलाम बनवू शकतो. अण्णांनी दाखवलेला मार्ग म्हणजे ग्रामीण विकासाचं भविष्य आहे. त्या दिशेने आपण प्रयत्नशील राहूया. आपलं शेत हेच आपलं पाणलोट क्षेत्र हा विचार गावागावात आणि बांधाबांधावर पोहोचवूया. कारण शेती जगली तर शेतकरी जगणार आहे आणि शेतकरी जगला तरच जग जगणार आहे. धन्यवाद.